Vasai Virar शहर महानगरपालिका क्षेत्रातील पायाभूत सुविधा प्रकल्प हाती घेण्यासाठी आमदार सौ स्नेहा दुबे पंडित यांची मुंबई महानगर विकास प्राधिकरणाच्या मुख्यालयाला भेट. वसई विरार शहर महानगरपालिका क्षेत्राच्या सर्वांगीण विकासासाठी मोठ्या प्रमाणावर पायाभूत सुविधा निर्माण करणे आवश्यक आहे. तथापि महानगरपालिकेच्या आर्थिक मर्यादांमुळे मोठे प्रकल्प हाती घेतले जात नाहीत. यामुळे दररोजची वाहतूक कोंडी, पावसाळ्यातील पूर परिस्थिती, खड्ड्याने भरलेले रस्ते या समस्यांना वसई विरारकरांना कायमचे तोंड द्यावे लागत आहे. या वर्षानुवर्ष प्रलंबित समस्यांवर उपाययोजना करण्यासाठी आमदार सौ स्नेहा दुबे पंडित यांनी आज मुंबई प्रदेश विकास प्राधिकरणाचे सहआयुक्त श्री RB Sharma यांची MMRDA BKC या कार्यालयात भेट घेतली. या भेटीदरम्यान आमदार महोदयांनी वसई विरारमधील 7 मुख्य आणि महत्त्वाच्या रस्त्यांचे काँक्रिटीकरण, पूर परिस्थितीवर कायमस्वरूपी तोडगा काढण्यासाठी IIT Mumbai, NEERI या संस्थांनी अभ्यास करून सुचविलेला प्रकल्प, वसई विरारमधील अंतर्गत रस्ते जोडणारा 40 मीटर रुंदीचा रिंग रोड, तसेच वसई विरार पूर्व पश्चिम जोडणारे रेल ओव्हरब्रिज या प्रकल्पांवर सविस्तर चर्चा करून त्यांना एक निवेदन दिले. या प्रस्तावांवर सर्व संबंधित विभागांकडून माहिती एकत्र करून लवकरच एक बैठक आयोजित करण्यात येऊन त्यावर त्वरित निर्णय घेण्यात येईल, असे श्री RB Sharma, सह आयुक्त MMRDA यांनी सांगितले.